तो जिंकलाय, बाप म्हणून मला आनंद होणार होय सांगितलं.
मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत चुरस दिसून आली. आता निकालाची प्रतीक्षा असतानाच या मतदारसंघात नवा राजकीय संघर्ष सुरू झालाय. शिंदे गटाचे विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांना ठाकरे गटात असलेल्या अमोल कीर्तिकरांवरील पुत्रप्रेम भोवण्याची शक्यता आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले गजानन कीर्तिकर शिवसेनेतल्या बंडानंतर एकनाथ शिंदेंबरोबर गेले. मात्र त्यांचे पुत्र अमोल कीर्तिकर ठाकरे गटात कायम राहिले. मात्र लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून अमोल कीर्तिकरांना उमेदवारी मिळाली आणि खऱ्या अर्थानं गजानन कीर्तिकर अडचणीत आले. शरीरानं ते महायुतीत मात्र मनानं ठाकरे गटात असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. रामदास कदम यांनी तर सुरुवातीपासून गजानन कीर्तिकरांना उघड विरोध करत उत्तर पश्चिममधून पुत्र सिद्धेश कदम यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती. मात्र अखेरच्या क्षणी शिंदे गटानं रवींद्र वायकर यांना रिंगणात उतरवलं. मात्र कीर्तिकर यांनी मुलाला विजयी करण्यासाठी पूर्वनियोजित कट रचला होता असा गंभीर आरोप भाजपानं केला होता. शिशिर शिंदे यांनी कीर्तिकरांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झाली आहे, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. गजानन कीर्तिकर यांच्या पत्नी विदिशा कीर्तिकर यांनी तर पुत्र अमोल कीर्तिकर यांनाच मतदान केल्याचं जाहीरपणे सांगितलं होतं. तर कीर्तिकरांनीही वडील प्रेम लपवू शकले नव्हते. कीर्तिकरांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्याची मागणी शिंदे गटातील नेत्यांनी केली आहे. मात्र मुख्यमंत्री शिंदे गजानन कीर्तिकर यांच्यावर तातडीनं कारवाई करणार की चार जूनला उत्तर पश्चिम मतदारसंघाचा काय निकाल येतो यावर ठरवणार याकडे लक्ष लागले. मात्र गजानन कीर्तिकर यांची हकालपट्टी झाल्यास तो डाव शिंदे गटावरच उलटू शकतो, कारण शिंदेचे अनेक नेते गजानन कीर्तिकरांसोबत आहेत. त्यातही अनेक नेते शिंदे गटात अस्वस्थ आहेत. ते पक्ष सोडण्याचं निमित्त शोधतायत. कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी झाल्यास हे सगळे नेते पुन्हा ठाकरेंकडे परतू शकतात. त्यामुळे इतका मोठा फटका शिंदेंना परवडणारा नसेल. त्यामुळेच कीर्तिकरांवर कारवाई करण्यापूर्वी शिंदेंना दहा वेळा विचार करावा लागेल. एकूणच काय तर गजानन कीर्तिकरांनी शिंदेंची कोंडी केली आहे हे मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news twenty four.